आणि त्याच्यामध्ये पोलीस भरती आणि S S C G डीचा एकत्रित अभ्यास कसा करायचा हे ते सांगतील, कारण त्यांनी स्पेशल असं S S C G डीचा अभ्यास केला नव्हता. त्यांचं काय होतं, मॅथ स्ट्रॉंग होतं, त्यामुळे त्यांना ही पोस्ट मिळाली आणि चांगल्या मार्कांनी मिळाली. मित्रांनो, जय हिंद, नमस्कार. आज आपल्याला या व्हिडिओच्या मार्फत S S C G डीची भरती निघालेली आहे, त्या संदर्भात चर्चा करायची आहे, संपूर्ण माहिती जाणून घ्यायची आहे. मित्रांनो बघा, आपली पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्यातल्या त्यात आपल्याला अजून एक संधी ही S S C G D मार्फत मिळालेली आहे. ओके, इकडे देखील आपल्याला एकूण पंचवीस हजार चारशे सत्याऐंशी जागा आलेल्या आहेत. ओके, ऑल ओव्हर इंडिया ह्या जागा आहेत. आणि आपण आपले जे मयूर आहेत बी एस एफमध्ये, त्यांच्याशी आपण जेव्हा चर्चा केली मुलाखतमध्ये, तेव्हा त्याच्यात असं कळलंय की ह्या जागा फक्त आहे ना सुरुवातीला असतात, नंतर याच्या दुप्पट जागा वाढत असतात. ओके, म्हणजे एवढ्या जागांची भरती कधीच निघत नाही, ह्याच्यापेक्षा दुप्पट म्हणजे चाळीस पन्नास साठ हजार अशीच भरती आतापर्यंत निघालेली आहे. म्हणजे सुरुवातीला आकडे कमी असतात, नंतर वाढतात, म्हणजे तुमच्यासाठी एक एक्स्ट्रा संधी इकडे वाढत असते. ओके, हे पण एक पोलिसिंगच आहे. जर तुम्ही पाहिलं तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सी I S F आहे, सी आर पी आहे, त्यानंतर आपलं बी एस एफ आहे, आसाम रायफल्स आहेत. ओके, असे जे यंत्रणा आहेत ती सगळी पोलिसिंगच आहे, परंतु ते सेंट्रल पोलीस आहे आणि त्यांना वेगवेगळे कार्य आहे. जसे की बी एस एफला बाउंड्रीची सुरक्षा, बाउंड्रीचे पोलीस असं त्यांना म्हणता येणार आहे. ओके, आणि ही देखील सर्व्हिस चांगली आहे, चांगला पगार आहे, सेंट्रलची जॉब आहे. ओके, तर ही देखील चांगली आहे. म्हणजेच काय, पोलीस भरतीची तयारी करत असताना आपण ह्याची देखील तयारी करू शकतो. म्हणजे तिथे झालं तर ठीक, नाही तर हे तर आहे, किंवा दोन्ही ठिकाणी झालं तर तुम्ही पोलीसमध्ये पण, आपल्या महाराष्ट्र पोलीसमध्ये पण स्विच करू शकता. ओके, बरेचसे असे पोरं आहेत जे दोन्ही ठिकाणी होतात. ठीक आहे, तर आता हे S S C G D बद्दलची भानगड काय काय सगळं आपण व्यवस्थित बघूया. तर सर्वात पहिलं जी जाहिरात निघालेली आहे ती एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी निघालेली आहे आणि ती फॉर्म भरण्याची मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे एक महिना कालावधी मिळणार आहे. ओके, नेक्स्ट आहे, ही जी परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे ही फेब्रुवारी पासून ते एप्रिलच्या दरम्यान या महिन्यामध्ये कंडक्ट केली जाऊ शकते. तसे ऑफिशियल नोटिफिकेशन त्याच्यामध्ये आहे, हे आपण आपल्या मनाने किंवा आपल्या घरातून बोलत नाही. ठीक आहे, तर एक तर फेब्रुवारी किंवा एप्रिल या दोघांच्या मध्ये होईल. म्हणजे तुम्हाला सर्वसाधारण बघा ना, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी म्हणजे तीन महिने ते मार्च एप्रिल असं पाच महिने इतका कालावधी ह्याच्या प्रिपरेशनसाठी मिळतोय. बरीच लोक ह्याचा देखील प्रिपरेशन करतात आणि भरतीचा देखील प्रिपरेशन करतात. कसं करायचं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, तर तीन ते पाच महिन्यामध्ये तुम्ही चांगली तयारी करू शकता. इकडे जो फिजिकल आहे तो एवढा हार्ड नाही, फक्त अभ्यास आहे तो थोडा जास्त लक्ष द्यायचा आहे. ओके, नेक्स्ट आहे बघा भरती प्रक्रिया कशी होते. जसे आपल्या पोलीस भरतीला पहिलं फिजिकल म्हणजेच ग्राउंड परीक्षा होते. ओके, तीन इव्हेंट असतात, पन्नासापैकी आपल्याला पंचवीसला पासिंग असते आणि मग पुढे आपण मेरिटमध्ये बसलात तर लेखी देता येते आणि मग नंतर मेडिकल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आपण पोलीस. इकडे देखील तसं आहे, परंतु इकडे लेखी ही पहिली आहे आणि कशी आहे सीबीटी टेस्ट म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट. तुम्हाला लेखी आपल्या पोलीस भरतीसारखं टिक करायचं नाहीये, इकडे तुम्हाला कम्प्युटरवर पेपर सोडवायचा आहे. ओके, तर ह्या लेखीचं स्वरूप कसं आहे मित्रांनो, तर इथे तुम्हाला ऐंशी प्रश्न असतील. किती टोटल ऐंशी मार्काचा पेपर आहे, शंभर मार्काचा नाही. आणि प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहेत, म्हणजे एकशे वीस गुणांचा हा पेपर असणार आहे. तुम्हाला जो कालावधी मिळतोय तो साठ मिनिटं मिळतोय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इकडे निगेटिव्ह सिस्टम आहे, आपल्या पोलीस भरतीसारखं नाही. म्हणजेच काय, पोलीस भरतीला आपण शंभरापैकी शंभर प्रश्न अटेंड करू शकतो, चुकलं तरी हरकत नाही. पण इकडे तसं नाही, इकडे तुमचे जर प्रश्न चुकले तर तुमचे जे हक्काचे मार्क आहेत त्याच्यातून वजा होतात. उदाहरणार्थ आता एकशे वीस आहेत, त्यापैकी यांनी काय दिलेलं आहे, zero point twenty five percent negative दिलेलं आहे. ओके, म्हणजे तुमचे आठ प्रश्न जर चुकले तर तुमच्या हक्काचा एक मार्क कट केला जाणार. म्हणजे आठ प्रश्न चुकले तर तुमचे नऊ मार्क निघून जातील. समजलं? अशा प्रकारचं हे स्वरूप आहे. त्यानंतर जर तुम्ही लेखी परीक्षा उत्तीर्ण केली, त्याचा एक कट ऑफ लागतो, त्या कट ऑफ मध्ये जर तुम्ही बसलात तर मग तुम्हाला मैदानीसाठी संधी दिली जाते. मैदानी बघा एकच इव्हेंट आहे आणि तो पण खूप सोपा आहे. पुरुषांसाठी आहे पाच किलोमीटर चोवीस मिनिटात. म्हणजे मी असं म्हणेन की सर्वसाधारण तुम्हाला ह्याची विशेष तयारी करायची गरज नाही, पोलीस भरतीच्या तयारीतून होऊन जाते. आणि महिलांसाठी आहे सोळाशे मीटर म्हणजेच वन पॉईंट सिक्स किलोमीटर साडेसात मिनिटात. म्हणजे महिलांसाठी पण चांगली अपॉर्च्युनिटी आहे. आणि तुम्हाला आता बऱ्याच लोकांना अशी शंका पडलेली आहे की सर इकडे ऑल ओव्हर इंडिया ही परीक्षा चालणार, युपी वाले, एम पी वाले, त्यानंतर राजस्थान, पंजाबी, हरियाणा ह्यांच्याबरोबर आमची स्पर्धा होणार. तर हे जे भ्रम आहे ना, भ्रम हे काढून टाका. तुमची S S C G डीची परीक्षा ही फक्त आणि फक्त महाराष्ट्रासाठीच होणार आहे. ओके, म्हणजे हे जे पंचवीस हजार चारशे सत्याऐंशी जागा आहेत ह्याच्यापैकी काही जागा हे महाराष्ट्र स्टेटसाठी रिझर्व ठेवले जातात आणि फक्त आणि फक्त जो महाराष्ट्राचा कॅन्डिडेट आहे तोच ती जागा घेऊ शकतो. अदर स्टेटचं कॅन्डिडेट इथे येऊ शकत नाही.
म्हणून तुम्हाला इथे स्पर्धा इतर राज्यांपेक्षा कमी दिसते. तुम्ही कुठल्याही राज्याचं कम्पेअर करा महाराष्ट्राशी, तुम्ही बघणार सर्वात कमी कट ऑफ महाराष्ट्राचा लागतो, कारण आपली पोरं ह्या परीक्षेला जास्त वेटेज देत नाही किंवा ही परीक्षा जास्त देत नाही. आणि मुलांना ॲक्च्युली या परीक्षेबद्दल काय माहीतच नाही, कारण ही सेंट्रलची परीक्षा आहे ना, त्यामुळे आपण लक्षच घालत नाही. ओके, पण ह्याच्यासारखी अपॉर्च्युनिटी तुम्हाला पोलीस भरती सुद्धा देत नाही. पोलीस भरतीमध्ये इतका भयंकर स्पर्धा आहे, तशी स्पर्धा तुम्हाला इथे दिसणार नाही. ओके, इथे जी काय जागा मिळाली असेल, समजा आता आपण एक्झाम्पलला धरूया की पाच हजार जागा महाराष्ट्राला अलाउड झालेल्या आहेत, एक एक्झाम्पल म्हणून पाच हजार जागा, तर फक्त पाच हजार कॅन्डिडेट एस एस सी जी डीचे महाराष्ट्र राज्यातूनच होतील, तिथे परराज्याची लोक येणार नाहीत. समजलं? म्हणून तुमची स्पर्धा ही आपल्या महाराष्ट्राच्या पोरांबरोबरच आहे, ऑल ओव्हर इंडिया स्पर्धा नाही. ओके, तर त्यामुळे तुमचा कट ऑफ बघा, ओबीसीचा असेल, ओपनचा असेल, ई डब्ल्यू एसचा असेल, एस टी एस सीचा असेल, कट ऑफ खूप कमी लागतो कम्पेअर टू अदर राज्य. ओके, तर हे जे मनात आहे ना की पर सगळ्या राज्यामध्ये होते, तर तसं होत नाहीये, तुम्हाला इकडे जास्तीत जास्त अपॉर्च्युनिटी मिळते. ओके, चला नेक्स्ट मेन सांगायचं राहून गेलं की इथे मेडिकल आणि कागदपत्र प्रोसेस देखील आहे. आता बऱ्याच लोकांना असं वाटते की इथे मेडिकल आहे ना खूप टफ होते, खूप आर्मीसारखं होते. तर मित्रांनो बघा, मेडिकल इथे पोलीस भरतीपेक्षा थोडंसं टफ होते, नो डाऊट. ओके, इकडे देखील तुमचे डोळे आहेत ना हे खूप भयंकररित्या चेक केले जातात, जसं पोलीस भरतीला देखील पॉईंट असेल तर लगेच तुम्हाला रिमेडिकलसाठी पॉईंट दिला जातो. ठीक आहे, आणि शक्यतो रिमेडिकल पण पास होतात. ओके, थोडासा टाइम लागतो पण पास होतात. खूप असं रेअर केसेस आहेत की मेडिकलला अनफिट होतात. आणि बाकी एस एस सी जी डीमध्ये यशस्वी झालेले विद्यार्थी मित्र किंवा परीक्षा दिलेले विद्यार्थी मित्र, त्यांना जर जास्त काही माहीत असेल तर त्यांनी नक्कीच या व्हिडिओमध्ये कमेंट करू शकताय. ओके, कारण मला तेवढं माहीत नाही, मी काय हे परीक्षा दिली नाही, मला जेवढं काय माहीत पडलं मी तेवढं तुम्हाला सांगतो. ओके, तर मेडिकल ठीकठाक आहे, पण इथं कागदपत्र आहे ना, कागदपत्राला घेऊन खूप महत्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. म्हणजेच काय, तर मित्रांनो बघा, ही परीक्षा कसली आहे, सेंट्रलची परीक्षा आहे. कसली परीक्षा आहे? सेंट्रलची परीक्षा. आणि आपण जी पोलीस भरती परीक्षा देतो ती कशी असते, स्टेटची परीक्षा असते. मग आपले जे पोलीस भरतीचे कागदपत्र आहेत ना मित्रांनो, ते स्टेट रिलेटेड कागदपत्र असतात, ते सेंट्रलला चालत नाही. उदाहरणार्थ तुम्ही ओबीसी कॅटेगरीमध्ये आहात, आता तुम्ही काय केलेलं आहे, ओबीसीचं सर्टिफिकेट बनवलेलं आहे राज्याचं, ते इकडे चालणार नाही. इकडे तुम्हाला सेंट्रलचं ओबीसी बनवावं लागेल आणि तेही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये.
इकडे तुम्हाला कागदपत्रामध्ये हयगय केली जाणार नाही, डायरेक्टली बाहेर. ठीक आहे, ते तर आपल्या पोलीस भरतीला पण आहे. जाहिरातचा जो शेवटचा दिनांक असतो त्याच्या आधीचे सगळे डॉक्युमेंट्स पाहिजे असतात, परंतु इकडे कसं आहे, तुम्हाला सगळं सेंट्रल पाहिजे. ओबीसी मध्ये येता O B C central, S T central, S C central, E W S central, सगळं सेंट्रलचं तुम्हाला सर्टिफिकेट लागते आणि मग तुम्ही कागदपत्रामध्ये यशस्वी होऊ शकता, अन्यथा बाहेर. ओके, तर हे दोन प्रोसेस लक्षात ठेवायचे. तर मित्रांनो, इकडे नेक्स्ट पॉइंट आहे शैक्षणिक पात्रता. बघा, S S C G D परीक्षा देण्यासाठी फक्त आणि फक्त काय पाहिजे, दहावी पास पाहिजे. किती पाहिजे? दहावी पास. आणि आपला पोलीस भरतीला बारावी असते. ठीक आहे, तर दहावीच्या पोरांना इकडे लय अपॉर्च्युनिटी असते. पण कारण वय पण बघा, वय तुम्हाला अठरा पासून सुरुवात होते. ओपन कॅटेगरी असेल तर फक्त तेवीस वर्ष. ओके, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ही भरती देणं अनिवार्य असते, गरजेचं असते. नेक्स्ट आहे, जर तुम्ही ओबीसी कॅटेगरीमध्ये असाल तर तीन वर्ष अजून सूट, म्हणजेच काय सव्वीस वर्ष. आणि एस टी आणि एस सीचे असाल तर कमीत कमी अठरा ते जास्तीत जास्त अठ्ठावीस. ओके, तर अशी तुम्हाला वयोमर्यादामध्ये सूट आहे. नेक्स्ट आहे उंची जर पाहिली, पुरुषला एकशे सत्तर सेंटीमीटर पाहिजे, आपल्याकडे एकशे अडुसष्ट पाहिजे. इकडे महिलांना एकशे सत्तावन्न पाहिजे, आपल्याकडे एकशे पंचावन्न असते. एस टीला विशेष सूट देण्यात आलेले फक्त आणि फक्त एस टीला त्यांना दिलेले पुरुषांना एकशे बासष्ट पॉईंट पाच सेंटीमीटर तर महिलांना फक्त दीडशे सेंटीमीटर देण्यात आलेली आहे. म्हणजे एस टी कॅटेगरीच्या पोरांना इकडे जास्तीत जास्त अपॉर्च्युनिटी आहे. नेक्स्ट आहे मित्रांनो, लेखीचा पॅटर्न कसं असतं. ते लेखीच्या पॅटर्नच्या आधी आपण पुरुषांना छाती देखील आहे, तर बघा लक्षात ठेवा, छाती सांगायचं राहून गेलं. छाती इकडे आहे तुम्हाला ऐंशी सेंटीमीटर न फुगवता, म्हणजे स्ट्रेट जर मोजली तर ऐंशी सेंटीमीटर फुगली पाहिजे. आणि अजून एक सांगतो, इकडे छाती आहे ना तुम्हाला खालून मोजतात बरं का, पोलीस भरतीला तरी थोडं वरून मोजतात, पण इथून जरा खालून मोजतात. तर बरेच लोक छातीमध्ये कटतात, म्हणून तुम्ही जास्तीत जास्त सूर्यनमस्कार जोर मारणं गरजेचं आहे, तर तुमची छाती बसेल. आणि ऐंशी सेंटीमीटर आणि फुगवून काय झालं पाहिजे, पाच सेंटीमीटर फुगवता आली पाहिजे. याच्यामध्ये एस टी कॅटेगरीला सूट देण्यात आलेले आहे, त्यांना शहात्तर सेंटीमीटर पाहिजे आणि पाच सेंटीमीटर फुगवता आली पाहिजे. पाच सेंटीमीटर फुगवली नाही तर तुम्ही अपात्र होताय. तर लेखी पॅटर्न बद्दल बघा, आपल्याला एकूण आहे ना चार विषय आहेत. किती विषय आहेत? चार विषय आहेत. ओके, तर सर्वात पहिला आहे मॅथ्स, वीस प्रश्न आहेत चाळीस गुणांसाठी. नंतर आहे रिझनिंग, वीस प्रश्न चाळीस गुण. नंतर आहे जी के, वीस प्रश्न चाळीस गुण. आणि नंतर आहे व्याकरण. परंतु इकडे हा पेपर जरी मराठीत द्यायचा असला तरी व्याकरण मात्र तुम्हाला इंग्रजी अथवा हिंदीमध्ये द्यावा लागणार आहे. एक तर तुम्ही इंग्लिशमध्ये त्याची प्रिपरेशन करा किंवा हिंदीमध्ये द्या. वीस प्रश्न आहे चाळीस गुणांसाठी, म्हणजे ओव्हरऑल पेपर ओव्हरऑल पेपर मराठीमध्येच असणार आहे, परंतु जो व्याकरण जो तुम्ही सिलेक्ट करणार किंवा ऑन the spot देखील सिलेक्ट करता येते, तो इंग्रजी किंवा हिंदीमधूनच तुम्हाला देता येणार आहे, त्याच्या पलीकडे देता येणार नाही. म्हणजे मराठी व्याकरण मराठीमध्ये नाही आहे. ओके, सो मॅथ्स मराठीमध्ये आहे, रिझनिंग मराठीमध्ये, जी के सुद्धा मराठीमध्ये असणार आहे. आता बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडलाय की सर आम्ही पोलीस भरतीचा अभ्यास करून हा कव्हर करू शकतो, तर असं होत नाही मित्रांनो. हा अभ्यास पोलीस भरतीपेक्षा खूप वेगळा आहे. वेगळा म्हणजे काय, इकडे तुम्ही महाराष्ट्राचा भूगोल करणार, महाराष्ट्राचा इतिहास करणार, महाराष्ट्राच्या बाबतीत जास्तीत जास्त लक्षात ठेवणार. पोलीस भरतीला ते इकडे चालत नाही, इकडे तुम्हाला सेंट्रलचा अभ्यास करावा लागणार आहे. कळतंय? मॅथ्स पण जे आपल्या पोलीस भरतीला विचारतात त्याच्या कितीतरी पट वेगळा आहे. ओके, सो पोलीस भरतीचा मॅथ्स केला तर हे करता येईल का? नाही. पोलीस भरतीच्या बियॉन्ड जावं लागते. एक लेवल समजा एम पी एस सीच्या लेवलला इथलं मॅथ्स करावं लागते. ओके, त्यानंतर रिझनिंग पोलीस भरतीसारखी असते, रिझनिंग सोपे आहे, इथे भरपूर लोकांना मार्क पडतात. जी के तुम्हाला थोडंसं सेंट्रलचं करायचं आहे, जास्तीत जास्त भारताचं करायचं आहे. ओके, आणि व्याकरण जे आहे ते एकतर इंग्रजीमधून द्या किंवा मग हिंदीमधून द्या. आलं लक्षात? तर हा आहे पेपरचा पॅटर्न. ओके, आता इकडे आहे ना मित्रांनो, ज्याने एनसीसी केलेलं आहे बघा, एनसीसी त्यांना इकडे खूप फायदा ठरतो. एनसीसी जर तुम्ही सी सर्टिफिकेट घेतला असेल तर इकडे तुम्हाला टोटल मार्कांच्या पाच टक्के मार्क जादा मिळतात बोनस. त्यानंतर बी केलं असेल तर तुम्हाला तीन पर्सेंट मिळतात आणि ए केलेलं असेल तर दोन पर्सेंट तुम्हाला जादा मार्क मिळतात एनसीसी संदर्भात. तर एनसीसीच्या पोरांना इकडे थोडासा फायदा असतो. ठीक आहे, आता आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो की पोलीस भरतीचा आणि एस एस सी जी डीचा अभ्यास आपण एकत्र करू शकतो का? बघा, आपले जे मयूर आहेत बी एस एफ मध्ये, आपण त्यांची एक मुलाखत घेतलेली आहे. काही कारणास्तव त्याच्यामध्ये तांत्रिक त्रुट्या आल्यामुळे ते मला अपलोड करता आलं नाही. परत एक नवीन मुलाखत घ्यावी लागेल. आत्ता सध्या ते रजेवर आहेत, तर मी नवीन एक मुलाखत घेईन आणि त्याच्यामध्ये पोलीस भरती आणि एस एस सी जी डीचा एकत्रित अभ्यास कसा करायचा हे ते सांगतील. कारण त्यांनी स्पेशल असं एस एस सी जी डीचा अभ्यास केला नव्हता. त्यांचं काय होतं, मॅथ्स स्ट्रॉंग होतं, त्यामुळे त्यांना ही पोस्ट मिळाली आणि चांगल्या मार्कांनी मिळाली. ओके, तर मी तुम्हाला ते त्यांची मुलाखत घेईन आणि स्पेशली दोघांचा एकत्रित अभ्यास कसं करायचा हे तुम्हाला सांगेन. बुक लिस्ट कोणती वापरायची, अभ्यासाची स्ट्रॅटर्जी कशी ठेवायची, दोघांचा अभ्यास हे नियोजनबद्ध कसं करायचं, हे सगळ्या नेक्स्ट पार्टमध्ये असणार आहे. आणि मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचं तुम्हाला एक सांगायचं आहे, जेव्हा मी मयूर सरांबरोबर मुलाखतीमध्ये चर्चा करत होतो ना, तेव्हा त्यांनी एक गोष्ट मला म्हटलेली की सर इकडे आहे ना चॉईस हे खूप महत्त्वाचं आहे चॉईस. ओके, कारण कसं आहे माहिती आहे का, अ, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला चांगले मार्क आले ना की त्याला एक चॉईस मिळते. म्हणजे म्हणजे ह्याच्यामध्ये ना कोड असतात. Okay, A code, B code, C code असे कोड असतात. ठीक आहे. मग ए कोडला समजा सी आर पी एफ असेल, त्यानंतर बी कोडला समजा सी I S F असेल, सी कोडला बी एस एफ असेल, डी कोडला समजा अ, आसाम रायफल असेल, असे चॉईस पोस्ट असतात. आणि ते चॉईस पोस्ट आपण फॉर्म भरतानाच मेन्शन करायचे असतात. कारण अ, मुलाखतीमध्ये मला असं समजलं की अ, मयूरसोबत एक असा मुलगा आहे ज्याला एकशे साठ मार्कांपैकी किती, एकशे साठ मार्कांपैकी एकशे पंचावन्न मार्क आहेत आणि तो बी एस एफला आहे. बी एस एफ जनरली मला वाटते सी कोड का डी कोडमध्ये येते आणि तो पोरगा ए कोडमध्ये जाऊ शकला असता, म्हणजे जी काय पोस्ट असेल. आता इथे एस एस सी जी डीच्या पोरांना माहीत असेल की ए कोडमध्ये कोणती पोस्ट आहे, तर ती पोस्ट त्याला मिळाली असती, पण त्याला बी एस एफ मिळालेला आहे आणि तो आता मयूर बरोबर नोकरी करतोय. ओके, तर चॉईस पोस्ट ही खूप महत्वाची आहे. I hope, मला असं वाटते की मी या व्हिडिओच्या माध्यमातून S S C G D बद्दल तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दिली असेल. तरी कोणाला काहीही शंका असेल, कमेंट बॉक्स ओपन आहेत, मयूर सर आपल्यासाठी अवेलेबल आहेत. मयूर सरांना मी रिक्वेस्ट करेन, ते तुमच्या कमेंटला नक्कीच उत्तर देतील. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, Jai Hind.